नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही एक शेतकरी आहात आणि pm kisan योजनेचा लाभ घेत आहात, तर असे भरपूर शेतकरी आहे मित्रांनो, त्यांना जो pm kisan योजनेअंतर्गत 16वा हप्ता आहे तो भेटला नाही व काही शेतकऱ्यांना भेटला व काही शेतकऱ्यांचे असे प्रॉब्लेम आहेत की त्यांना 4,000 रुपये का आले, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये त्याचं सोल्युशन आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम यांच्या pmkisan.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला काय काय प्रोसेस आहे मित्रांनो, ती काय कशी कशी करायची आहे, घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून पण ही प्रोसेस करू शकता, तुम्हाला कुठे जायची गरज नाही. सर्वप्रथम तुम्हाला eKYC check करायची आहे. eKYC तुमच्या मोबाईलवरून पण होती, आता तुम्हाला सेतूमध्ये जायची गरज नाही. सिम्पली तुमचा इथं आधार नंबर टाकून तुम्ही सर्च करा. जर तुमची KYC झालेली असेल तर इथं ऑलरेडी डन म्हणून ऑप्शन येईल. जर नसेल तर मित्रांनो तुम्हाला OTP नुसार ती KYC करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो दुसरा असा पॉईंट आहे, त्यामध्ये पण तुमचा एरर असू शकतं. आता इथे बघायचं आहे नो your status. आता नो your status मध्ये मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर लागेल. काही शेतकऱ्यांकडे रजिस्ट्रेशन नंबर राहतो, काही शेतकऱ्यांकडे नसतो. तुम्हाला नो your registration नंबरवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला आधार नंबरवरती क्लिक करायचं आहे, आधार नंबर कॅप्चा फिल करायचा आहे, गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP येईल, तो OTP submit केल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला दिसेल, तो रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करायचा आहे. परत तुम्हाला बॅक यायचं आहे या ऑप्शनवरती, तुम्हाला परत नो स्टेटस वरती यायचं आहे. इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्हाला इथं कॅप्चा फिल करायचा आहे, गेट OTP वरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटन येईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो डाटा आहे मित्रांनो, पूर्ण डाटाची लिस्ट आहे ती दिसेल तुम्हाला. तिथे तुम्हाला बघायचं आहे तुमची FTA process yes आहे का आणि किती इन्स्टॉलमेंट तुम्हाला आतापर्यंत भेटले आहेत. आता इन्स्टॉलमेंट किती भेटले आहेत हे तुम्हाला पाहण्यासाठी आपण ते पुढे बघणार आहोत, आतापर्यंत किती तारखेला आणि कोणत्या दिवशी किती इन्स्टॉलमेंट आलेले आहेत. तर मित्रांनो, ही एक प्रोसेस आहे, FTA process check करून घ्यायची. तिथं तुम्हाला ग्रीन मार्क दिसत असेल तर तुमची FTA process okay असेल, तुमचा काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि या दोन मध्येच तुमची एक तर KYC किंवा FTA process मध्येच काहीतरी गडबड असेल, त्यामुळेच तुम्हाला जो 16 हप्ता आहे तो आला नाही. आणि जर 17 हप्त्यामध्ये पण हेच प्रॉब्लेम राहिले तर तो पण हप्ता येणार नाही मित्रांनो. त्याच्या अगोदर तुम्हाला ती प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बघायचं असेल कोणत्या तारखेला किती हप्ते आलेले आहेत, इथं तुम्हाला भरपूर असे हप्ते दिलेले आहेत, एका हप्त्यापासून तर ते 16 हप्त्यापर्यंत, आणि इथं तारखे पण दिलेले आहे. त्यानुसार तुम्ही जर FTA process check करायला गेले त्यामध्ये तुम्हाला अशी डेट ते दिसेल आणि त्याच्यामध्ये जर काही हप्ते आलेले नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तहसीलमध्ये अर्ज करू शकतात व त्याला जे सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे मागतील ते देऊन तुमचं जे सोल्युशन आहे ते घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ही अपडेट होती. ही अपडेट सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे आणि सर्व जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या, नाहीतर 17वा जो हप्ता येणार आहे तो पण तुमचा पेंडिंगमध्ये पडेल मित्रांनो. ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.